We'll yes. भाजप काँग्रेस असे पाच पक्ष सोडून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये गेलेल्यांना आम्हाला गद्दार म्हणण्याचा अधिकार आहे का असा प्रश्न यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी माजी मंत्री आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना विचारला आहे ते महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उठाव केला आणि आम्ही त्यांच्या सोबत गेलो संजय देशमुख पाच पक्ष बदलून सहाव्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाऊन स्वतः स्वतःला निष्ठावान आणि आम्हाला गद्दार म्हणतात मला प्रश्न पडला यांनी काँग्रेस भाजप राष्ट्रवादी अपक्ष असे पक्ष बदलले आम्ही चार वेळा आमदार झालो धनुष्यबान चिन्हावर आणि हे आम्हाला गद्दार म्हणतात संजय देशमुख हे निवडून तर येणारच नाही तर त्यांचा स्वभावही मला माहिती आहे ते तिथंही तीन महिनेच राहणार नाहीत ते सोडून जातील असाही टोला संजय राठोड यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना लगावला आहे पुत्र जेव्हा गेले तेव्हा आमचे मुख्यमंत्री आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी उठाव केला त्या उठावामध्ये आम्ही सर्वजण सोबत त्यांच्या होतो आणि मग ही संधी पाहून पाच पक्ष फिरून संजय देशमुख आतापर्यंत होते सहाव्या पक्षात उभाटामध्ये गेले बंधूंनो आता ते भारतात काय म्हणतात माहित आहे आम्ही निष्ठावांत आहोत मला समजत नाही की पाच पक्ष फिरून म्हणजे काँग्रेस झाली भारतीय जनता पार्टी झाली अपक्ष झाली राष्ट्रवादी झाली सर्व पक्ष फिरले आणि परत उभाटा घेऊन आम्हाला म्हणतात की आम्ही निष्ठावान आणि आम्ही करता मला समजत नाही अरे तुम्ही पाच पक्ष बदलून आले

Vocal and Instrumental, Dance, Classical and Western, Sports, Indoor and Outdoor, Central Provincial School and Junior College, 38, Vedahari, Outer Ring Road, Post Vesad, Nagpur, our branches at Rameshwari and Vedahari, contact number 7276066999 and 7276055999, Central Provincial School and Junior College,